ते तुळजापूर मंदिरचं दागिनीमध्ये कलेक्टर साहेबांनी एक कमिटी स्थापन केले होते हे कमिटीचं रिपोर्ट सहा महिन्यापासून त्यांचं मोजणी वगैरे प्रक्रिया चालू होता ह्याचं चा रिपोर्ट आम्हाला दोन दिवस पहिले ते प्राप्त झालं होतं ह्याच्यामध्ये आणखी काही क्वेरी होतं ते क्वेरीनुसार आम्ही आणि कलेक्टर साहेबांनी ते परत चर्चा करून ह्याच्यामध्ये कोणाचं जबाबदारी होतं आणि ते दागिने ठेवण्याचं जबाबदारी कोणाकोणाचं होतं ते सगळं कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही काल रात्री गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला दाखल केले ह्याच्यामध्ये चारशे वीस फोर नाईन्टीन ना आणि असं वेगळ्या सेक्शन्स आम्ही लावून गुन्हा दाखल केले याच्यामध्ये जे महंत आहे खास करून जे आ, तीन महंत आहे त्यांचं आरोपीचं लिस्टमध्ये नाव आहे तर ह्याच्यामध्ये हेच प्रकार होतं की जे दागिनी मंदिरमध्ये जे तीन प्रकारचं असतात एक तर जे भाविक ते सोनं या चांदी देतात मंदिरला देवीला ते एक पेटीमध्ये ठेवतात न दुसरं ते दान पेटीमध्ये जे दागिनी या पैसे एक्सेट्रा दे देतात ते एक आहे आणि जे पारंपरिक आलेले जे दागिनी आहे देवीचं दागिनी तेच एकच दुसऱ्या पेटीमध्ये ठेवतात असं वेगवेगळं वे पेटीमध्ये ते मोजणी झाल्यानंतर आम्हाला ते कमिटीला समजून आले की ह्याच्यामध्ये काही दागिने मिसिंग आहे तर ते अनुसार गुन्हा दाखल आहे ह्याच्यामध्ये किती क्वांट मिसिंग आहे आणखी रजिस्टर्स कोणाकोणाचा होता आणि कोणाचा ताब्यामध्ये होतं हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल आज आम्ही एस आय टी स्थापन करण्याचाही एक आदेश काढलेले आहे त्याच्यामध्ये डी वाय एस पी पी आय आणि पी एस अस तीन अधिकारी हे पूर्ण तपास हे पूर्ण कर, करणार कर आहे हा ते जे नाईन सिक्स्टी टू पासून हे सगळं त्यांनी रेजिस्टर्स आणि दागिने बघितलेले आहे याच्यामध्ये काही महंत जे होते ते माहित आहे आणि आणखी काय काय निष्पन्न होतील हे सगळं तपास मध्ये समोर येणार